भाद्रपद शुद्ध एकादशीच्या निमित्तानं शिरूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नारायणगड या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच परिसरात भक्तांची रीघ लागली होती. विविध भागांमधील भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं नारायण महाराजांचं दर्शन घेतलं. एकादशीनिमित्त हजारो संख्येनं भाविक दर्शनासाठी आले होते. गडाचे महंत हरिभक्त परायण शिवाजी महाराज, श्री क्षेत्र संस्थान नारायणगड यांनी भाविकांना प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं.
क्षेत्र संस्थान नारायणगडावर एकादशीच्या निमित्ताने परंपरेने चालत आलेला हा एकादशीच्या निमित्ताने भाविकाची नारायणगडावर दर्शन घेण्यासाठी झालेली गर्दी, म्हणून सर्व भाविकांना आव्हान आहे, जे भाविक आले असतील त्यांनी फराळाचा लाभ घ्यावा. बाहेर महाप्रसादाच्या पंक्ती चालू आहे, तरी भाविकांनी त्या पंक्तीचा फराळाचा अवश्य लाभ घ्यावा, ही सर्वांना नम्रतेची विनंती.
मंदिर समिती, गावकरी आणि स्थानिक प्रशासन यांच्या संयुक्त सहकार्यानं गर्दीचं योग्य व्यवस्थापन यावेळेस करण्यात आलं. भाविकांनी फुलं, नारळ आणि प्रसाद अर्पण करत आपली भक्ती व्यक्त केली. अनेकांनी उपवास करून नारायणगड या ठिकाणचं दर्शन घेतलं. मंदिर परिसरातील स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर वाहतूक नियोजन याकडे विशेष लक्ष देण्यात आलं होतं. एकादशीच्या दिवशी या ठिकाणचं वातावरण भक्तिमय असून धार्मिक उत्साहानं भारलेलं होतं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंगा निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.